चार वर्ष झालं करतोय साहेब.
पोरासाठी मी गटागटा घेते.
ओ वहिनी, रड नका.
गावाला माहित आहे माझं पोरग पहिलं मेलं, कसं कसं पोरग साता नवसाला मागितलंय, या कष्टाला
अहो मावशी रड नका तुम्ही,
थांबा बाजूला.
माझ्या बी असं करतोय वहिनी.
ओ वहिनी, शांत बसा.
रड नका, थांबा. अहो रड नका तुम्ही मावशी.
रडू नका.
अहो
आम्हाला वर्षातली आई हो,
आले तर कशा पाहिजे त्याच्यासाठी आले तर ती तुमच्या लक्षात आलंय का?
तुम्हाला त्यासाठीच भेटायला उठून उभा राहा तुम्ही एक मिनिट.
वर्ष आमच्यातली आई म्हणून तर आम्हाला.
ऐका की तुमच्यासाठी तुमच्यासाठीच भेटायला आलोय.
त्यांच्यासाठी आले तर ती रडाय काय झालं आता तुम्हाला?
थांबा. अहो तुम्ही रडू नका.
कशाला आले ती?
पाणी आणलं पाणी अहो तुमच्याकडे त्यासाठी झालोय.
ए, पाणी आण
रड नका तुम्ही, रड नका, थांबा.
त्याच्यासाठी आले होते ती. रडणार रडणार.
शंभू पाणी रड नका तुम्ही, थांबा.
शंभू साईडला शांत. पाणी साईडला रडणार.
बाकीचं काय मला नाही पाहिजे, माझ्या पोराला आम्हाला न्याय द्यावा.
अहो रड नका मावशी तुम्ही, पाणी घे बाळा.
एवढं कष्टाने केलेलं असं करते ते
गेलं गेलं आणायला.
अहो रड नका तुम्ही,
आम्ही बघून आम्ही गप बसला तुमच्यासाठी समजासाठी व माझ्या पोरानं साक्षात बघितलेलं आहे व.
रड नका, थांबा तुम्ही. अहो रडू नका, थांबा.
ए, पाणी घे. ए, पाणी आण की.
आणलं आणलं. ए ये बापू.
वहिनी न्याय द्यायला झाले तर
आणि आज चार वर्ष झाला आम्हाला ना अन्याय होतो.
ह्याच्या आधी तक्रार द्यायची असते ना.
हा
बोलून सांगा तुम्ही, रड नका तुम्ही असं.
अहो असलं बघितलं की
हो हो का?
तुम्ही तुम्ही एक मिनिट ऐका काकू. हो तुम्ही शांत व्हा आधी. तुम्हाला बोलायला चालू, मी रडू नका तुम्ही.
दादा पाणी.
रडता कशाला
रडून नाही बघत, रड नका.
तुम्ही? रडून काय मार्ग निघणार आहे का?
रन नका, रन नका.
रड नका तुम्ही, थांबा.
चार वर्ष झाला ही पहिल्यापासून होतो. पहिली गोष्ट तुम्हाला सांगतो, लाईटीची अडचण असते. एक वर्षी बॅलर मध्ये ओतलं पहिल्या वर्षी आम्ही त्या आला असं पाणी
गेल्या वर्षी गेल्या
रड नका तुम्ही.
फवारलं. हा तो शांत राहा.
ए अनिता,
वहिनी, तुम्ही आता बोलला काय बरं? थांबा किरण, तुम्ही बोला.
पहिल्या वर्षी काय केलं, पहिल्या वर्षी टिपाडात ओतलं, आला असं आम्ही पाणी फवारलं.
दादा
ही पहिली गोष्ट झाली का? दुसऱ्या वर्षी व्यवहार झाला,
अनिता बरं बस.
बसू द्या, बसू द्या.
दुसऱ्या वर्षी व्यवहार झाला, बागाचा आमचा व्यवहार झाला. दोन दिवसांनी बाग उचलायची, सहा गावाण्यात अशी काताडी डॅमेज केली, म्हणजे काताडी वर बनली.
काटाडीवर बने म्हणून आम्हाला कळलं बघा साहेब, काय नाही म्हणून हाय कोण तर
फोटो सुद्धा आहे त्याचा. तुम्हाला सांगतो, हे तिसरं वर्ष तेव्हा
चौथा आहे.
सत्तू म्हण साऱ्या गावाला माहित आहे.
ही चौथं वर्ष ही परिस्थिती केली.
चार वर्ष असं होतं, आम्ही बोबाटा करीत होतो, माहित आहे का?
आता ह्या वर्षी आम्हाला ती फवाराच घावला त्याचा, म्हणून ही सापडलं.
गावला पोरानं समक्ष का असं पळालं.
हे काटाडा असं दिसल्यावर सहा लाईन डॅमेज केल्या. काटाडा असं दिसल्यावर आमच्या लक्षात आलं की इकडे इकडे या त्याला काढा बाजूला, तिकडे बाजूला घ्या.
सहा लाईन डॅमेज केलं. हे मला बघून केलेलं आहे.
मागच्या वर्षी
मी दिवाळीत गेलो घराला, त्या पिरियड मध्ये केलेला
हा सहा लाईनी वरण फवारल्यावर फरक नाही पडला. अठ्ठावन्न रुपयानं बागाचा सौदा झाला. त्या दिवशी संध्याकाळी कार्यक्रम केला सहा लाईनीचा. गरज पण डायरेक्ट केलं.
खांद्यावर कातडी धरली, बागात हिंडला.
का तर आपल्याला सापडलं नाही काय, मग कुणावर काय संशय घ्यायचा?
आता यंदा दिसलंय बिन सापडलंय बी काय तर.
आता फवारा सापडलाय त्याचा. हा
तुम्ही पोलीस स्टेशनला तक्रार दिलेली आहे, त्यांचा तपास चालू आहे.
हा
ती जोवर शंभर टक्के त्यांना पुरावा होत नाही पोलिसांना. हे प्रकरण वेगळं आहे, तुम्हाला वाटतंय तेवढी सोपं नाही.
तुम्ही ह्याच्यात काय काळजी करणार का, शंभर टक्के तुम्हाला न्याय भेटते.
आम्हाला न्याय पाहिजे बा, आम्हाला दुष्काळ आहे वरचा आम्हाला जगून देणार ते माणूस.
ऐका मला ऐका की मी मला बोलू दे. ही जी प्रकरण आहे ना तुमचं, ही काय ही म्हणजे बारकं नाही, मारामारीचं प्रकरण नाही किंवा चोरीचं वेगळं प्रकरण नाही. त्या प्रकरणाची मानसिकता लोकांची वेगळी राहते. सगळा समाज तुमच्या बरोबर आहे.
बस दुसरं काही नाही
ज्याला
बस आम्हाला
सर.
ऐका की ज्याला ज्याला एक मन आहे, प्रत्येकाची सहानुभूती तुमच्या बरोबर आहे.
तेवढंच पाहिजे, दुसरं नाही.
असं दुश्मनाचं बी कुणाचं होऊ नये कुणी, अशी ही चांगली गोष्ट नाही. ही मानसिक मनोरुग्ण जे असते का नाही ते असल्या गोष्टी करते. त्यामुळं तुम्हाला शंभर टक्के नाही भेटणार, आम्ही सगळे तुमच्या सोबत आहे, त्याच्यात
आम्हाला दुसरं साहेब
बस आम्हाला
काळजी करू नका.
दुसरं
तेवढंच पाहिजे साहेब,
जे
दुसरं काहीच नाही पाहिजे.
आम्हाला तेवढंच पाहिजे आम्हाला.
ऐका की हा ऐक ऐक ऐका एक मिनिट, जी कोणी आरोपी असेल, गुन्हेगार असेल, त्याला शंभर टक्के पोलीस पकडतात.
हां
आणि ही अशी गोष्ट काय झाकून राहत नसते. पोलिसांचा शंभर टक्के तपास चालू आहे, व्यवस्थित योग्य मार्गाने चालू आहे. त्यांच्यावर विश्वास ठेवा. माझं बोलणं बी झालं रात्री त्यांचं साहेबाचं. साहेब म्हणले
पाठी फक्त कुणी घालून नाही सर बघा.
आम्हाला तेवढंच अपेक्षा
ह्यात
आम्ही
आहे बघा.
जे एक
शेतकरी आहे का की आम्ही शेतकरी आहेत, कुणीच कुणाला पाठी घालायचं नाही.
कसाच तुम्हाला एक सांगतो,
आम्हाला कुणावर अन्याय बी करायचा नाही. चुकीचा माणूस धरून बी घ्यायचा नाही आम्हाला.
कुठल्या कुठल्या गोष्टीत किती मध्ये पडायचं कोणी हे ज्याला त्याला कळतंय.
हा बस बस बस,
बस आम्हाला तेवढंच पाहिजे.
ही जी गोष्ट आहे का नाही, ही ही गोष्ट वेगळी आहे.
आम्हाला दुसरंच काय नाही पाहिजे. हा
ही जी घटना घडलेली आहे का ती वेगळी आहे.
बस एवढंच पाहिजे सर आम्हाला.
ही असं एखाद्याचं नुकसान करणं किंवा त्याला खपवणं अशा बाबतीत ही चांगलं नाही आणि कुणाला शोभत नसते.
नाही नाही, मारामारी झाली असती तर काय सुद्धा विषय नव्हता.
मग तुम्हाला मी आधीच म्हणलं ती प्रकरण वेगळं राहतंय.
हा
बरं मला ते समोर येऊन बी बोलू द्यावं, पाठीत वारा असं करू नये.
तुम्ही ऐका की आता माझं म्हणणं काय, तुम्हाला ज्याच्यावर संशय आहे ती शंभर टक्के तुमच्या तुमचं, पण जे पोलीस यंत्रणेत नाव येईल, तुम तुम्ही जी माहिती दिली त्या पद्धतीने त्यांचा तपास चालू आहे.
हां
गडबड करणार कोणी सुद्धा, आणि तुम्ही पहिल्यांदा खचू नका, आम्ही तुमच्या बरोबर आहे, काळजी करणार.
खचत नाही हो.
हा बस एवढंच पाहिजे आपल्याला.
माझं काल कृषी अधिकारी बरोबर बोलणं झालं, रावसाहेब बरोबर. तुमचा ह्याचा इन्शुरन्स आहे का? इन्शुरन्स काढला होता बागेत नाही का?
कुठलं काय शेतकऱ्याला लिहायला वाचा येईना सर.
नाही आला नाही मी माणूस.
नाही नाही, ह्याचा द्राक्षाचा
इन्शुरन्स लय इन्शुरन्स लय
काढलेला आहे का ह्याचा इन्शुरन्स?
नाही काढलेला. अडतीस हजार काय
कर्जात त्यांनी इन्शुरन्स कापलेला असतो की जे बँक
कापलेला
बघा बरं जरा.
ऑफ इंडियातनं कर्ज काढलाय का नाही त्यातनं,
तसं नाही.
तसं नसतंय ते इन्शुरन्स बापू.
देशाच्या बँकेत काढलंय.
तुम्ही उतरलेला विमा
एक मिनिट आहे का, आता फळबागवाली काय करते ती मोठमोठी द्राक्षवाली इन्शुरन्स
हा.
कारण बँक ऑफ इंडिया तर काय करते कर्ज घेताना त्यातनं इन्शुरन्स.
काढून देते कशासाठी? अतिवृष्टीला, ह्याला त्याला, नैसर्गिक आपत्तीला, ह्यात सुद्धा ती बसते. जर तसं काय असलं तर त्यातनं मदत करते.
आणि सर माहित आहे का, आम्ही कसलं कुणाचं राजकारणाचं केलं नाही. आम्ही फक्त आम्हाला उचललंय का हे सगळं सोशल मीडियानं उचललंय बघा.
तुम्हाला एक सांगू का, मी मी
कुठल्याच राजकारणाचं नाव घेतलं नाही किंवा कुठल्या राजकारणासमोर गेला नाव आम्ही. आम्ही शेतकरी म्हणून फक्त पुढे आलो.
अरे बाबा आम्ही राजकारण म्हणून आलो नाही,
नाहीच की आम्हाला ती माहित आहे म्हणून तर आम्ही एवढं मोठं मन झालंय आमचं.
अजिबात डोक्यात काय आणणार का. तुम्हाला न्याय द्यायची जबाबदारी आमची.
बस तुम्हालाच फोन करणार आहोत आम्ही.
हिथनं पुढे तुम्हाला कुठले हिथनं पुढे तुम्हाला अडचण बी देत नाही, काळजी करणार.
बस तेवढा शब्द पाहिजे आम्हाला.
काकू तुम्ही रडू बिडू नका, तुम्हाला ऐका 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 ऐक ऐक अहो का तुमच्या मुलासारखा आहे मी.
काय नाही हो का, तुमची बहीण म्हणून आम्हाला एवढंच न्याय द्या, बाकीचं काय नाही बा.
ऐका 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 की एक नंबर मुद्दा, तुम्ही रडू नका.
ऐकते ऐकते ऐकते. हा नाही
तुम्हाला न्याय भेटते, तुम्हाला जी वाटतंय तुमचा ज्याच्यावर संशय काय, पोलीस यंत्रणेचा तपास तसे बाजून चालू आहे, पोलिसांवर विश्वास ठेवा. ही काय ऐका की ऐका ऐक
अहो का नदीला आलं की आम्ही नाव बी घेणार, मेला तरी चलल, आम्ही इथं मरणार बघा,
अहो रडू नका,
रडू नका, ऐक
पण नाव बी घेणार आम्ही, एवढंच सांगते
ऐका की
ऐकून घ्या, रडू
तुम्हाला मी.
ऐका तरी एक मिनिट.
नका, रडू नका,
हा.
ही जी घटना घडली आहे पोलिसांचा तपास योग्य दिशेने चालू आहे.
व्यवस्थित
चालू आहे.
एक दोन दिवसात निष्पन्न झाले की त्या आरोपीला बी उचलते, सगळं होऊन जाते. तुम्ही काळजी करा. आणि हाय हो, आम्ही तुमच्या महागाई म्हणूनच भेटायला आलोय.
पाठीशी घाल नका एवढा गरीबाला न्याय द्या.
ऐका की, हे अशा घटनेला कुणाचं समर्थन नसतं, कुणाचं नसतं. ही निंदनीय गोष्ट आहे.
करून केलं.
ऐका की आम्ही बी शेतकरी आहेत. अहो प्रत्येक जण आपल्या प्रपंचासाठी लेकरा बाळासाठी करतंय, एवढं कळत नाही का आम्हाला? त्यामुळे तुम्ही काळजी करणार का? शंभर
आम्ही तुमचा दबाव त्यांच्यावर आहे म्हणून भेट होता नाव घ्यायला साहेब त्याने किंवा आम्ही उद्या नर्दीला आलं तरी म्हणणार पाय तुमचं चपला सगळं चालला, पण माझ्या इकडून या करा पोराला न्याय द्या तुम्ही, त्याला काय करायचं करा.
अहो, अजिबात काळजी करू नका. आम्ही तुमच्या बरोबर आहे, काळजी अहो, नाही, नाही. अहो, काय? अहो, एक- एक मिनिट ऐका.
तुम्हाला बी माहित आहे केलंय कुणी काय ते, पण तुम्ही न्याय द्या.
तुम्ही काय करा माहिती का, काळजी करा नका. जी पोलीस स्टेशन मधनं जी निष्पन्न होते का नाही तुम्हाला बी कळेल की एक दोन दिवसात.
कळेल की नाही अहो बघितलं
तुम्ही गडबड करणार का, रडू नका. अहो ह्यातनं कोण सुटत नाही. आता ठीक आहे झालं ह्यातनं आपल्याला मार्ग
ह्यातनं साहेब तुम्हाला सांगतो, यातनं समजा माहिती झालंय, समजायला माहित आहे, गावाला माहित आहे.
समजायला भरपाई देतो
यातनं मी आता काय बोललो होतो त्याला माहित आहे?
भरपाई देतो म्हणून येतो इकडं.
जवळ माणूस, थांबा, ऐका नाही.
बोल ना.
एक वेळेस एक जवळ लय त्याच्या माणूस आहे, त्याला सांगितलं फक्त ये गावात कुकू उचल चौकात, तिथं कोर्टातला न्याय खोटा होईल.
आता तुमच्या जर देवीच्या दरबारात न्याय आहे हो, त्यामुळे काळजी करणार का आणि आम्ही सगळी सोबत आहे तुमच्या.
न्याय आहे. कोर्ट खोटं पण ती काय म्हणलं माहित आहे, मी चौकात येत नाही एवढं पर्यंत झालंय.
काळजी करा. हो का, हे पोलीस कायदा काय मागते, कोर्ट पुरावा मागते, पोलीस स्टेशन गोळा करते ना पुरावा. करू द्या, तुम्ही गडबड करणार होतं व्यवस्थित. येऊ का रन नका तुम्ही आता.
नाही नाही
येतो. मुलगा कुठं आहे तुमचा? ए काय काळजी करू नको बाबा, तुला काय वाटलं की मला फोन करायचा.
तात्या तुम्ही येऊ का एवढं तसं करायचं नाही बघा, तुम्ही गावात
अहो अहो, काकू फोन सुद्धा अहो
तुम्हाला माहित आहे तात्या, पण तुम्ही एवढं करायचं नाही. तुम्हाला एक सांगते.
ए शंभू इकडे आईला सांभाळ जरा.
रडू नका वहिनी, रडून काय होत नाही.
ही ही जी घटना घडली ना त्याची सहानुभूती तुम्हाला सगळ्याला आणि आम्ही सगळे तुमच्या बाजूला आणि ह्याची मी काय काळजी करणार का, मी आहे.
पुन्हा लय वेळ होतंय. सगळी बरोबर आहे ते आपल्या. अजिबात नाही.
काय काळजी करणार ह्याची मी आहे. बिंदास राहा तुम्ही.
त्याला काय
आम्हाला तुमचा एवढा आधार पाहिजे.
आता
ये इकडे बापू. अर्धी तू बापू.
आम्हाला मदत नको, आम्हाला
अहो न्याय देतो म्हणून झालं हो.
वहिनी रडू नका हो.
आम्ही गावातल्या पोरांतर्फे
शांत बसा जरा.
आता जी मॅचेस घेतले होते आम्ही, त्याच्यातनं थोडंफार पैसे शिल्लक राहिले होते आम्हाला.
म्हणून आम्हाला मदत पाहिजे नाही, न्याय पाहिजे
एम I D cricket
आम्हाला कष्टाला फळ आहे, पण देव देत आहे, पण असे लोक करते त्याचा विचार पाहिजे.
शंभू. आता तुम्ही ऐका, रडू नका, न्याय देतो तुम्हाला. काळजी शंभर टक्के न्याय भेटते तुम्हाला.
रडू नका, रडून काय होत नाही बघा.
काय करा, ह्यांच्या देखता एक साहेबांनी फोन लावा तुम्ही, त्यांना पोलीस स्टेशनला सांगितलं,
सांगितलंय साहेबांना.
लावा.
सगळ्याला सांगितलं, साहेबाला सांगितलं, तहसीलदार भाऊ साहेबाला सांगितलं, सगळ्याला सगळ्याला फोन केला.
अरे बाबा येताना मी गाडी सगळ्याला फोन केला. मी काल रात्री फोन केला सगळ्याला.
चेअरमॅननी सांगितलं मला काय विषयच नाही राहिलेला.
मी काय म्हणतो माहितीये का, पुरावा साहेब काय म्हणले, चेअरमन मी योग्य मार्ग आहे म्हणले, फक्त पुरावा भेटला की मी शंभर टक्के संपतो विषय संपतोय म्हणले.
हे असं झालंय बघा बरं, फळ हाय असं होतंय सारं, ह्याला किती करावं लागतंय सांगा तुम्ही कष्ट. म्हणून म्हणले साऱ्याला दिसतंय कसं किती कष्ट करावं लागतंय.
फवारा आहे की पुरावा?
हाय हाय सगळं आहे सर,
फवारा आहे सांगतो तुम्हाला
हम्म.
ओपन करून सांगायचं नाही सगळं,
एक दोन दिवसात सगळ्याच विषय संपतोय ना.
म्हणून म्हणलं ह्याला सांगा साहेब किती कष्ट करावं लागतंय आता.
आणि अख्ख्या गावाला माहिती आहे कोणी केलंय ती, अख्ख्या गावाला माहिती आहे.
हो हो गडबड करा नका.
म्हणजे फक्त आम्हाला न्याय मिळवून द्या बस
गडबड करू नको.
त्या स्टेज त्या स्टेजला येऊ दे की थांब जरा साहेबांना.
एवढंच पाहिजे आम्हाला, अपेक्षा एवढीच आहे. आणि काय करते ती?
न्याय जर तुम्हाला मी असं असतं तर मी
नाही बरोबर आहे.
त्याचा लय आभारी आहो आम्ही बघा.
त्याची काळजी करा तुम्ही, मावशी काळजी करा नका.
तुम्ही आमच्या पाठीमागे.
चला
मी दुकान काय मरता चल पलीकडे पाच सात दिवस हायच टेन्शन आलं. नाही वय भाऊ, नव्हती फुटायला लागली नवी खाली.
तिकडे पुढं आहे पलीकडल्या बाजूला.